मित्रांनो, BS6 गाड्यामध्ये CNG after market install करायचा का, तुमचे भरपूर प्रश्न होते आणि त्याचं सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण की मी आज आलेलो आहे ग्रीन ग्लोब फ्युल सोल्युशन, जे की भुगाव पुणे या ठिकाणी आहे. आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता ग्रीको CNG kit, जे की भारतातली एक अग्रगण्य कंपनी आहे, जे की CNG kit जे आहे ते इन्स्टॉल करतात. आता तुमची गाडी BS6 phase 1 मधली असू द्या किंवा BS6 phase 2 मधली असू द्या, CNG kit नक्कीच इन्स्टॉल करू शकता विथ RTO registration. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भातली जी प्रोसेस काय असते, CNG kit कसं इन्स्टॉल केलं जातं, या संदर्भातलीच माहिती असणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना कोणाला पण CNG बद्दल माहिती पाहिजे, CNG kit install करायचं आहे. आणि ह्या फॅक्टरीचे जे विवेक सर आहेत त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. विवेक सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार विशाल सर. नमस्ते.
कसे आहात?
एकदम छान, एकदम छान.
तर ग्रीन ग्लोब फ्युल सोल्युशन एक वर्षापूर्वी आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता.
हो, येस.
भरपूर लोकांनी ॲप्रिशिएट केलं, लोकांना माहिती नव्हती ॲक्च्युअलमध्ये की CNG kit install करायचं आहे, प्रॉपर काम कुठे केलं जातं. तर आता आपण BS6 जसं लागू झालेलं आहे तसं लोकांच्या मनामध्ये परत ती एक शंका आहे की CNG kit कसं इन्स्टॉल करायचं, काय करायचं, त्याच्याबद्दल थोडंसं आपल्या प्रेक्षकांना माहिती द्या.
BS6 हे आपल्या इंडियन CMVR rule म्हणतो आपण त्याला.
बरं,
CMVRच्या रूलप्रमाणे दोन फेजमध्ये BS6 launch झालेलं आहे.
बरोबर,
मग एक तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सांगितलं आहे 2020 ते 2023 मार्चपर्यंतच्या गाड्या आहेत ते BS6 phase 1मध्ये आहेत आणि वेरस BS6 phase 2 2023 एप्रिलपासून चालू आहे.
बरं, बरोबर,
ते आत्तापर्यंत जोपर्यंत BS7 येत नाही तोपर्यंत आपण हे पकडू शकतो की हे गाड्या सगळ्या BS6 वरतीच चालू राहतील.
ओके,
त्या आम्ही दृष्टिकोन लक्षात ठेवून आम्ही आमचं हे किट ग्रीको म्हणून जे आहे ऑलरेडी आमचं BS4ला चालू होतं, आता BS6चं पण किट आम्ही BS6च्या गाड्यांना आणलेलं आहे.
बरं, अच्छा, ओके, चालतंय. आम्हाला थोडंसं त्या किटबद्दल माहिती द्या.
हे आहे इथे किट ऑलरेडी दोन, हो, BS6 phase 2 मधल्या गाड्या आहेत या सगळ्या.
आता या दोन्ही ज्या अमेज आहेत ह्या BS6 phase 2 मधले. ओके, तर ह्या गाड्यांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर इन्स्टॉलेशन CNGचं चालू आहे. इथे तुम्ही पाहू शकता ते पूर्णपणे CNGचं जे इन्स्टॉलेशन आहे ते इथे चालू आहे. तर सर आम्हाला किटबद्दल थोडंसं सांगा बरं.
आता हे फेज 1 मधलं जे किट आहे ते गाड्या सगळे जे आहेत ते 4 इंजेक्टर येतात, 4 इंजेक्टर येतात आणि फेज 2 मधल्या ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या 8 इंजेक्टर येतात.
बरं बरं, त्या 8 इंजेक्टर आहे. बरोबर,
तर त्याच्यासाठी आता मार्केटमध्ये जे काय ब्रँड्स आहेत अजून तर ते 8 इंजेक्टरच्या गाड्यांसाठी एक वेगळा ECM वापरतात.
बरं
ऑलरेडी 4 इंजेक्टरचा ECM लावतात, प्लस और अजून एक 8 इंजेक्टरचा ECM त्यांना एक्स्ट्रा लावायला लागतो.
बरं, एक्स्ट्रा लावतं. बरं
त्यांनी परफॉर्मन्स काही ठिकाणी असं ड्रॉप होतो.
बरं,
आम्ही त्याच्यासाठी काय केलं आहे की आम्ही गाडी 4 इंजेक्टरच्या व्हेकलला 4 इंजेक्टरचा ECM आहे आणि 8 इंजेक्टरच्या गाडीला 8 इंजेक्टरचा ECM, Single ECM आहे.
म्हणजे single ECM.
त्यामुळे परफॉर्मन्स कुठे ड्रॉप होत नाही.
अच्छा, बर,
तुम्ही बघा, हे अजून एक माहिती सांगतो की आमच्या ज्या किट्स आहेत ह्याला आम्ही एक सगळं थोडंसं थॉट ठेवून जिथे वायरिंग ब्रेक करतो आपण ते वायरिंग ब्रेक नाही होणं याच्यासाठी प्रिकॉशन घेतलं आहे. जसं काय बघा की तुम्ही कपलर टू कपलर फिटमेंट आम्ही करतो, म्हणजे वायरिंग कुठे ब्रेक होत नाही, तुमची वॉरंटी कुठे ब्रेक होत नाही गाडीची.
अच्छा, ओके. म्हणजे सेफ्टी अजून इन्क्रीज झाली आहे आपली.
हां, सेफ्टी अजून इन्क्रीज झाली. तुम्ही हा बघाल इथे लिहिलेला आहे, हा सिंगल इश्यू आहे.
हा सिंगल ECU.
तर हा सिंगल इश्यू हा 8 इंजेक्टरवाला आहे. तुम्ही या किटला गेला तर हा ECM आहे 4 इंजेक्टरवाला.
ओके, बरोबर, कारण की BS6 phase 2 मध्ये 8 इंजेक्टर आलेले आहेत भरपूर गाड्यांमध्ये.
एक्झॅक्टली. तेव्हा परफॉर्मन्सचा जो रेशो आहे तो कुठे ड्रॉप होत नाही ह्यानी.
ओके, क्या बात. बरं, आता समजा हे CNG kit install करायचं आहे, याची प्राइसिंग आणि याच्यावरती फायनान्स लोन वगैरे करायचं असेल तर?
याचं प्राइसिंग अराउंड 60,000पर्यंत जातं, 60,000 to 65,000.
ओके Okay,
आणि याचं फायनान्स आम्ही जर का क्रेडिट कार्ड स्वॅप केलं तुमचे EMI facility आहे.
बरं,
नंतर बजाज फायनान्सचं आमच्याकडे ऑलरेडी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बजाज फायनान्सचं लोकांनी सुविधा घेतलेली ऑलरेडी.
बरोबर, चालतं. सो BS6 phase 2 असू द्या, तुम्ही तुमच्या पेट्रोल कारमध्ये हे जे इन्स्टॉलेशन आहे ग्रिकोचं, आणि हे आपण इन हाऊस बनवलेलं.
इन हाऊस बनवून हे किट इम्पोर्टेड आहे, आपण इम्पोर्ट करतो किट.
ओके ओके, बरं,
तर हे BS6चं किट जे आहे ते इम्पोर्ट करतो आम्ही.
ओके.
ते इम्पोर्ट करूनच हे सगळं काय जे काय तुम्हाला दिसतंय हे सगळं इम्पोर्टेड मटेरियलच यूज होतं.
बरं, आता समजा आपल्या प्रेक्षकांना ॲटोमॅटिक गाडी BS6 phase 2 मधली, तर तिला बसवायचं असेल तर?
हां, 100% गॅरंटेड करून देणार सर.
बरं, चालतं.
आम्ही काही गाड्या CVT ज्या आहेत किंवा नॉर्मल गिअरबॉक्स AMT जे आहेत ते सगळ्या गाड्या आम्ही BS6मध्ये करून बसलो आणि त्याचे अप्रुव्हल येत.
ओके, बरं बरं, आता आम्हाला आपण इन्स्टॉलेशन कसं कसं करतो, कुठल्या कुठल्या प्रिकॉशन घेतो त्याच्याबद्दल थोडं सांगा बरं.
इन्स्टॉलेशन तुम्हाला या गाडीला मी केलेलं दाखवतो. आता बघा, हे प्रत्येक म्हणजे गाडीमध्ये किटमध्ये जे काय येतं ते फक्त आम्ही नाही लावत. वेर आमचे एक स्वतः बनवलेले म्हणजे डिझाईनप्रमाणे ब्रॅकेट्स बनवलेत. इथं तुम्ही लक्ष द्या, हे ब्रॅकेटिंग बघा, हे इंजेक्टरसाठी ब्रॅकेटिंग बघा.
ओके,
हे आज 10 वर्ष जरी 10 वर्ष 15 वर्ष जरी गाडी चालवली तुम्ही तरी हे कुठे ब्रॅकेट तुटणारे नाही आहेत, असं डिझाईन केलेलं आहे.
अच्छा, हे पूर्ण मेटलचं आहे. ओके, अच्छा, क्या,
मागचं ब्रॅकेट पण तुम्ही सिलेंडरचं फिटमेंट बघाल, हे मागचं पण आजकाल गाडीच्या पत्र्यांची क्वालिटी हलकी आहे, त्यामुळे आम्ही ॲडिशनल एक पत्रा म्हणजे ब्रॅकेटसाठी एक अजून एक हे करून दिलेलं आहे, अटॅचमेंट करून दिलेली आहे की बाबा आम्ही जेवढं काय प्रिकॉशन गाडीसाठी घेऊ शकू ते घेतलेलं आहे.
ओके, बरोबर. ओके, सो अशा पद्धतीने इथे CNG kit जे आहे ते इन्स्टॉल केलं जातं. बरं, आता समजा प्रेक्षकांनी गाडी इथे सोडली तर किती वेळात आपण CNG kit?
आमच्याकडे अपॉइंटमेंटप्रमाणे आम्ही गाडी घेतो, तो साधारणतः 1 ते 1.5 दिवस घेतो आम्ही गाडीला फिटिंग.
बरं, 1 ते 1.5 दिवस. विवेक सर, आता इथे जे स्टाफ तुम्ही CNG kit install करता, आता भरपूर वेळा काय होतं, CNG kit install करायला सोपं आहे, पण जो इन्स्टॉल करणार असतो त्याच्यावरती भरपूर डिपेंड राहतं असं म्हटलं जातं.
तुम्ही मागचा व्हिडिओ पण बघितला असेल करायची माझं. मी सांगितलं होतं ऑलरेडी 15-20 वर्ष आम्ही या लाईनमध्ये आहेत. ही सगळी माझ्याकडे जो स्टाफ आहे पहिल्यापासूनचा तोच आहे आत्तापर्यंत. आणि तेही अराउंड 15 ते 16 वर्षाचा त्यांना सॉलिड एक्सपिरियन्स आहे याच्यातला गाड्यांचा. तेच बघून आम्ही गाडी घेतो आणि काम करूनही देतो गॅरंटी.
बरं, चालेल. बरं, वॉरंटीचं कसं राहील CNG kit install केलं?
वॉरंटी एक वर्ष राहते किटला आणि एक्सटेंडेड वॉरंटी पण तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस देऊन घेता येते.
बरं, आता आपले Marathi Car News चे व्ह्युअर्स आहेत, ते समजा इथं आले तर त्यांच्यासाठी डिस्काउंट काही?
साधारणतः तुमचा म्हणजे आपला व्हिडिओ कोणी बघून आला Marathi Car News चा तर त्यांना आम्ही चांगल्यापैकी 2000पर्यंत डिस्काउंट देऊन टाकू.
बरं, चालेल. सो डिस्काउंट देखील तुम्हाला भेटून जाईल. बाकी जर CNG एकदा इन्स्टॉल केल्यानंतर त्याचा आफ्टर सेल्स सर्व्हिस, म्हणजे आपण ज्याला म्हणतो CNGची सर्व्हिसिंग सुद्धा महत्त्वाची आहे, जसं की सिलेंडर टेस्ट करणे, त्यानंतर काही काळानंतर CNG जे किट ओव्हरऑल वर्क होते का त्याची कशी सर्व्हिस राहते
आपण तर मागच्या म्हणजे अजून एक व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रत्येक हा नियमच आहे गव्हर्नमेंटचा की प्रत्येक 3 वर्षांनी तुम्हाला सिलेंडर टेस्ट करायला लागतो. तर 3 वर्षांनी सिलेंडर टेस्ट करताना तर बऱ्याच गोष्टी आता म्हणजे सगळ्या गाड्या बऱ्याच इलेक्ट्रिक एक मार्केट आहे आणि एक मार्केट CNG आहे. तर CNGचं मार्केट आता वर व्हायला लागलं. तुम्ही गाडी बघा की ट्रकचं आम्ही आता सिलेंडर टेस्टिंग करतोय. सिलेंडर उघडलेले आहेत, म्हणजे ट्रक आहे, टेम्पो आहे, तर बरेच जण CNGकडे स्विच व्हायला लागले. ते पण त्याचा नियम तुम्ही पाहून चालला, 3 वर्ष जर का उलटून गेले सिलेंडरला तर तुम्हाला तिथे पंपवरती गॅस नाही मिळणार. एक सेफ्टी फॅक्टर आहे हा. तर सेफ्टी फॅक्टर सांभाळून सगळं केलं तर होऊ शकतं व्यवस्थित.
ओके. या टेस्टिंग आहे ती आतल्या साईडला चालू आहे आणि भरपूर मोठी जागा आहे, त्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला कुठेही CNGच्या संदर्भात तुम्हाला काही शंका असेल तर त्याचं सोल्युशन सर इथे
100% मिळेल.
विवेक सर, आता आपण आपल्या ग्रीको CNG किटचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते सुद्धा चालू करतोय, तर
CNG किटचं डिस्ट्रीब्युशन आम्ही ऑलरेडी करत आहोत. पण BS6चे जे किट्स आहेत ते आता लॉन्च झाल्यामुळे आम्ही परत एक नवीन डीलर्स अपॉइंट करत आहोत की जे बाबा आमच्या किटचे किट लावून म्हणजे आता समजा रत्नागिरी आहे, कोकण भाग आहे, जसं इकडे CNG आलेलं आहे ऑलरेडी. तर इकडे औरंगाबाद आहे, नगर आहे, बऱ्याच ठिकाणी CNG आलेले आहे आणि तिथे लोकांना अजून तेवढी माहिती नाही आहे CNG फिटमेंटची वगैरे. तर त्यांना आपण ट्रेनिंग देऊन म्हणजे हे जे व्यावसायिक ज्यांना इंटरेस्ट आहे बिझनेसचा तर त्यांना आपण चांगलं ट्रेनिंग देऊन हा बिझनेस चालू करून देऊ शकतो.
चालतं. स्क्रीनवरती नंबर आहे, या संदर्भात देखील तुम्हाला काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्ट्रीब्युशनच्या संदर्भात म्हणजे तुम्हाला यांच्याकडून CNG kit घ्यायचं आहे, स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे आणि बाकी तर CNGचं तुम्हाला गाडीमध्ये इन्स्टॉलेशन करायचं आहे, CNGमध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा CNG सिलेंडरचं टेस्टिंग करायचं आहे तर तुम्ही नक्की ग्रीन ग्लोब फ्युल सोल्युशन या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. भुगाव, पुण्यातल्या भुगाव या ठिकाणी यांचं शोरूम आहे आणि या शोरूममध्ये जर पाहिलं तर सर्व प्रकारचे जे CNG related जे वर्क आहे, म्हणजे तुमची कार असू द्या, रिक्षा असू द्या, ट्रक असू द्या, बस असू द्या, सर्व संदर्भातले आपलं जे काम आहे.
100% सोल्युशन आहे आमच्या.
ओके, चालतंय. तर धन्यवाद विवेक सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ग्रीन ग्लोब फ्युल सोल्युशन याच्याबद्दल माहिती सांगितली.
Thank you.
तर स्क्रीनवरती नंबर आहे, गुगल मॅपचं Location डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
Thank you.
धन्यवाद.